नमस्कार, आज आपण दुपारच्या जेवणासाठी गावाकडे पद्धतीने दहीकढी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, कारण आमची दहीकढी जी आहे खूपच छान लागते आणि आमच्या गावच्या पद्धतीने केलेली आहे. आमची गावची पद्धतही तुम्ही या रेसिपीमध्ये पाहून घ्या. गावच्या पद्धतीने केलेली दहीकढी तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया दहीकढीची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. स्पेशल अशी दहीकढी आहे पहा. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण दह्यापासून कढी बनवणार आहोत, दही कढी बनवणार आहोत. आपण कढी अशी बनवणार आहोत की जी आपल्याला प्यायला पण खूप आवडेल. अगदी वाटीच्या वाटी भरून तुम्ही कढी प्याल, कारण कढी भातासोबत तर खाल्ली जातेच पण जास्त प्रमाणात पिली देखील जाते. तर आपण आज अशा प्रकारची कढी बनवणार आहोत. चला तर आपण पाहूया दही कढीची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. आज मी तुम्हाला आमच्या गावाकडील पद्धत सांगणार आहे कढी बनवायची. आमच्या गावी अशा प्रकारे कढी बनवली जाते की खायला इतकी सुंदर लागते, पण आम्ही खाण्यासोबत जास्त पितो कारण ती चविष्ट फार लागते. या ठिकाणी बघा, मी मसाल्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडे अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, 4 हिरवी मिरची घेतलेली आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे पांढरे तीळ आहेत आणि 4 काजू घेतलेले आहेत. काजूमुळे आपली कढी जी आहे पिताना फार छान लागते. आता हा मसाला जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हे वाटणामध्ये पहा, मी 1 चमचा जे आहे ज्वारीचे पीठ टाकत आहे आणि 1 चमचाभर बेसन पीठ घालत आहे आणि आपली कढी जी आहे फारच सुरेख लागणार आहे. आणि हे वाटण वाटताना याच्यामध्ये थोडंसं आपल्याला दही देखील घालायचं आहे. दही घालून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं वाटीभर आपलं जे दही होतं मी ते या मसाल्यामध्ये टाकून वाटून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये दही फिरवून घेतल्यामुळे काय होतं ना, आपली कढी जी आहे ती छान होते, म्हणजे दिसायला पण छान दिसते आणि एक दाटसरपणा येतो आपल्या कढीला. याच्यामध्ये पहा, मी 2 चमचे तूप घालणार आहे. तुपामुळे कढी खूप छान लागते. तुम्ही तेल जरी टाकलं तरी चालेल, पण जास्त चव पाहिजे असेल तर तूप नक्की टाका. तूप वितळले आहे, पायात कढीपत्ता टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात. फोडणीमध्ये आपण जिरे घालणार आहोत 1 चमचा. लसणाचे तुकडे आहेत बारीक बारीक केलेले. ही थोडी अर्धा चमचा बघा उडीद डाळ आहे. 2 लाल मिरची टाकत आहे फोडणी, आणि छान फोडणी बसते. अर्धा चमचा हिंग. फोडणी चांगली आपण परतून घेऊयात. खूप छान लागते कढी, तुम्ही या पद्धतीने करा. आमच्या गावी अशीच कढी बनवतात, इतकी छान लागते ना. आम्ही असं वाटीच्या वाटी पित असतो, भातासोबत कमी खातो पण जास्त पितोच. 2 लवंगा आणि 2 काळी मिरी टाकत आहे. 1 चमचा पहा कसुरी मेथी घालत आहे.
चांगलं हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये हिला पण. अर्धा चमचा पहा हळद घालत आहे. आता आपण दहीसोबत वाटलेला मसाला याच्यामध्ये घालणार आहोत. चांगला असं हलवून घेऊयात. याच्यामध्ये पहा मी एक तांब्या पाणी घालत आहे. पाणी तुम्ही तुम्हाला लागेल तसं घाला आणि हलवत राहायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पहा एक चमचा साखर घालत आहे, याने आपली कढी जी आहे अजून छान लागते. थोडी कोथिंबीर घालत आहे. हे पहा आपल्याला ही आता कढी आहे फक्त 5 ते 6 मिनिटं अशी ढवळत राहायची आहे. हिला उकळी अजिबात येऊन द्यायची नाहीये. मोठ्याच गॅसवरती ठेवायचे, पण असं ढवळत राहायचं. असं ढवळत राहण्याने काय होतं ना, आपली कढी जी आहे एकदम परफेक्ट अशी सेट होते आणि चवीला अजून म्हणजे छान लागते. म्हणजे ही चव जी आहे दुप्पटच होते. अशी नुसतं आपल्याला असं फिरवत राहायचं आहे 5 ते 6 मिनटं मोठ्या गॅसवरती. फक्त आपल्याला कढीला उकळी येऊन द्यायची नाहीये. तुम्ही जेवढी जास्त कढी अशी फिरवून घ्याल तेवढीच तुमची कढी जी आहे अधिक चवदार लागणार आहे. तर सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. कढीमध्ये मीठ जे आहे परफेक्ट घाला, कारण मीठ आणि कढीची जी चव आहे ती अजून वाढते. मीठ जर कमी असेल तर कढी जी आहे आपली व्यवस्थित लागणार नाही. त्याच्यामुळे हातावर एकदा चाखून बघा थोडंसं, एक असं चमचा घेऊन. तुम्हाला जर वाटलं मीठ कमी आहे तर मीठ टाका, डायरेक्ट मीठ नका टाकू. थोडंसं हातावर घेऊन पहा आणि मग मीठ टाका, कारण मिठानेच कढीची चव जी आहे छान लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे जे आहे ओला खोबराही घालू शकता, त्याने अजून छान लागेल कढी. एक 5 ते 6 मिनटं पहा मी कढी अशी ढवळतच राहिलेली. पहा किती सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही जास्त पातळही नाही आणि घट्ट नाही, अगदी मीडियम स्वरूपाची आपली कढी झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही नक्की घरी कढी करा, खूप छान लागते. बघा तुम्हाला दही कढी फार आवडेल या पद्धतीने केली तर. आमच्या गावची पद्धत आहे. हे पहा आपली चवदार चविष्ट अशी दही कढी तयार आहे. आणि दुपारच्या जेवणासाठी पहा आपला कढी भात देखील तयार आहे. याच पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी घरी बनवा, खूपच छान लागते आपली दही कढी. तुम्हाला आजची दही कढीची रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.